The Daily Update News.
यवतमाळ हेल्थ मॅरेथॉन दोन हजार सव्वीसचा बिगुल वाजला, दोन लाखांची बक्षिसे आणि जय्यत तयारी. यवतमाळमध्ये आरोग्याची मोठी चळवळ उभी करण्यासाठी यवतमाळ हेल्थ मॅरेथॉन दोन हजार सव्वीसचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी या स्पर्धेची सविस्तर माहिती दिली. यामध्ये पोलीस विभागाचा ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत आरोग्य जागृती हा मुख्य उद्देश होता. स्पर्धेचे स्वरूप एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर फन रन. बक्षीस एकूण दोन लाखांची पारितोषिके आहेत. वैशिष्ट्ये: वर्ल्ड ॲथलेटिक्स प्रमाणित मार्ग, आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी क्वालिफायर म्हणून मान्यता. सविस्तर बातमी. ही मॅरेथॉन नेहरू स्टेडियम येथून सुरू होणार असून धावपटूंची मार्गावर हायड्रेशन पॉइंट्स, ढोल पथक, पोलीस बँड आणि डीजेद्वारे उत्साह वाढवला जाणार आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने चार रुग्णवाहिका, दहा डॉक्टरांची पाच पथके आणि चाळीस फिजिओथेरपिस्ट तैनात असतील. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांसह प्रमुख रुग्णालयांमध्ये आपत्कालीन बेड राखीव ठेवण्यात आले आहेत. कॉटन सिटी रनर्स फाउंडेशन आणि पोलीस प्रशासनातर्फे आयोजित या स्पर्धेत सहभागी होणाऱ्यांना मेडल, नाश्ता आणि डिजिटल सर्टिफिकेट दिले जाणार आहेत. सकाळी सहा ते नऊ या वेळेत वाहतुकीत बदल करण्यात आले असून यवतमाळकरांनी या आरोग्य उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन करण्यात आलंय. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
एकवीसी धावायचे आहे. कोणी म्हणजे आपल्याला ego, it's not a ego run. हां, तो म्हणजे आपण बघितलेलं आहे, कोणी ते प्रॅक्टिसिंग आहे, पाचसाठी प्रॅक्टिस केले पण एकवीससाठी नाव दिले गेले, फिर काही इश्यूज, मेडिकल इश्यूज पण येऊ शकतात. तसं झालं नाही पाहिजे म्हणून सर्वांना तुमच्या मार्फतीने विनंती करतो. आणि आपण त्या दिवस ट्रॅफिक ब्रांच मार्फतून आपण काही काही रूट्स पण डायव्हर्शन करणार आहे. जिथे जिथे हे असतात ते फक्त आपलं मॅक्सिमम टू मॅक्सिमम नऊ दहा वाजेपर्यंत संपतील ना. हां, ते रविवार असल्यामुळे जास्त ट्रॅफिक पण नसतात. शंभर टक्के ट्रॅफिक डिपार्टमेंट पण डायव्हर्शन्स करून आपल्या मॅरेथॉनसाठी मदत करणार आहे. आणि यावर्षी माझ्या याच्यामध्ये खरा खरा सांगायचं त्यांच्या बडापणा आहे की ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत पण बोलतात. आम्ही जस्ट सहभाग झालेला आहे, त्यांच्यासोबत जोडलेलं आहे. अदरवाईज ते पूर्ण नियोजन तेही केलेलं आहे. हे मी डायरेक्टली ओपनली सांगतो, ते अंतर्गत नाही आहे, ते बोलतात पण हे सहभाग आहे ॲक्च्युअली. आणि जसं हे सांगितलं, मी स्वतः पण एकवीस किलोमीटर धावणार आहे. मी प्रॅक्टिस केल्यामुळे मी सांगतो, तर प्रॅक्टिस नाही केलं मी गेल्या वर्षी फक्त पाच किलोमीटर धावलेला होता. यावर्षी प्रॅक्टिस झाल्यामुळे एकवीस किलोमीटर धावणार आहे. माझ्यासोबत अजून कमीत कमीत आपला यवतमाळ जिल्हा असा पंचवीस ते तीस अधिकारी आणि अंमलदार एकवीस किलोमीटर धावणार आहे. आणि टोटल यवतमाळ सिटी, यवतमाळ पोलीस जिल्ह्यामधून अराउंड सातशे लोकांच्या नोंदणी झालेल्या आहे, म्हणजे आपल्या तीन हजारपैकी.
हे खूप खूप चांगलं अचिव्हमेंट आहे. आणि हे इनिशिएटिव्ह ॲक्च्युअली फक्त मॅरेथॉनसाठी नाही, म्हणजे मॅरेथॉन ठेवलं.
ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत, म्हणजे ऑपरेशन प्रस्थानमधील समाजातील विविध पैलूमध्ये ते कार्य करत होते आणि यावर्षीपासून यवतमाळ जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातही आरोग्याची चळवळ उभी राहावी म्हणून यावर्षीची मॅरेथॉन ही ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत आपण साजरी करणार आहोत. आणि यावर्षी मागच्या वर्षीपेक्षाही जास्त म्हणजे जवळपास सातशे ते साडेसातशे पोलीस या मॅरेथॉनमध्ये धावणार आहेत आणि या मॅरेथॉनमध्ये सर्व सर्वीकडे ते आरोग्याचा म्हणजे सुरक्षेचा तर ते नेहमी रक्षा करत असतात आणि आरोग्याचा मंत्रसुद्धा सर्वीकडे पसरवणार आहेत. या मॅरेथॉनची पुढील माहिती जी मी आमचे अध्यक्ष डॉक्टर परेश गंडे सर यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात माहिती सर्वांना द्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.